नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनोने. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण केवायसीची जी काही मुदत आहे ती मुदत आता वाढली आहे. त्याची तारीख जी आहे ती आता वाढलेली आहे. काय तारीख दिलेली आहे, काय सरकारची सूचना दिलेली आहे ते आपण पाहूयात. तसेच ज्यांना पती वडील नाही आहेत त्यांना सुद्धा सूचना दिलेली आहेत. काय महत्त्वपूर्ण महत्त्वाची बातमी आहे ते या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही इथं पाहू शकता, महिला व बाल विकास मंत्री आदित्यताई तटकरे यांनी इथे महत्त्वपूर्ण माहिती ट्विट करून सांगितली आहे. काय सांगितले तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ई केवायसी साठी मुदतवाढ. आता पहा काय सांगितले तर माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या नेतृत्व मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संपूर्ण राज्यात अतिशय यशस्वीरित्या राबविल्या जात आहेत. याबाबत अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी केवायसी करणं सांगितलं होतं, अशा सूचना देण्यात आल्या होत्या. अठरा नोव्हेंबर ही तारीख देण्यात आली होती, परंतु आता याची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. आता काय सांगितले ते पहा. गेल्या काही दिवसापासून आपल्या राज्यात आलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे व इतर अडचणीमुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील अनेक पात्र भगिनींना ती प्रक्रिया वेळेत पूर्णपणे करण्यात आली नाही याची पूर्णपणे कल्पना आहे. या अडचणीची गांभीर्याने नोंद घेऊन राज्य सरकारने एक अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. लाडकी बहीण योजनेची ई केवायसी करण्याची अंतिम मुदतवाढ एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही आता एकतीस डिसेंबर पर्यंत जी केवायसी आहे ती केवायसी करू शकता. डिसेंबर पर्यंत निवांत सगळ्यांनी लाडक्या बहिणींनी आपली केवायसी पूर्ण करायची आहे. तसेच पहा, ज्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई केवायसी करायची व पती अथवा वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र, घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांचे सत्यप्रत संबंधित जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकाऱ्याकडे जमा करायला सांगितले आहे. जे ज्या काही लाडक्या बहिणी आहेत, पात्र लाभार्थी ज्या महिलांचे वडील नाही आहेत किंवा पती हयात नाही आहेत किंवा घटस्फोट झालेला आहे, त्या लाभार्थी महिलांनी स्वतःची ई केवायसी करावी व त्यांनी पती व वडील यांचे अधिकृत मृत्यू प्रमाणपत्र व घटस्फोट प्रमाणपत्र किंवा माननीय न्यायालयाचे आदेश यांची सत्यप्रत संबंधित जिल्हाधिकारी जिल्ह्यातील महिला व बाल विकास अधिकारी आहेत यांच्याकडे जमा करायला सांगितले आहे. तसेच पोस्टर सुद्धा त्यांनी रिलीज केलेले आहे. या पोस्टरमध्ये सुद्धा त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिली की अंतिम मुदत आता एकतीस डिसेंबर आहे. योजनेचा लाभ अखंड सुरू ठेवण्यासाठी सर्व पात्र भगिनींनी केवायसी करा. आणि ज्या महिला जे ज्या महिला आहेत, विधवा आहेत, एकल महिला आहेत, ज्या महिलांना वडील नाही आहेत, ज्या महिलांना पती नाही आहेत, अशा महिलांसाठी आवश्यक ते बदल करण्यात आलेले आहेत. आता वेबसाईटवरती जर बदल झालेला दिसला तर Marathi Update या चॅनलवरती नक्कीच व्हिडिओ बनवला जाईल. पद्धतीने कशी केवायसी करायची लवकरच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व लाडक्या बहिणीपर्यंत शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.